नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे राशीचक्रातल्या नवव्या म्हणजे गुरुग्रहाच्या धनुराशीच्या सप्टेंबर 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचं. मंडळी, हे राशी भविष्य नेहमी सांगतो त्याप्रमाणे चंद्र राशी आपल्या जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य नेहमीच लक्षात ठेवायचं असतं. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला येतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण नेहमीप्रमाणे जाणून घेत आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक साधा सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून 14 मे 2025 पर्यंत आपल्या सहाव्या घरातून सुरू झालेलं आहे. कुंडलीमधलं सहावं घर शत्रुस्थान, रोगस्थान म्हणून ओळखलं जातं. काय असणार आहेत या गुरुग्रहाची मे 24 ते मे 25 या काळातली शुभाशुभ फळं? तसेच शनिग्रह 29 जून पासून वक्री झालाय 138 दिवसांसाठी 15 नोव्हेंबर पर्यंत. त्यामुळे ह्या दोन्ही व्हिडिओ आपण केलेले आहेत, या दोन्ही व्हिडिओंची लिंक सुद्धा मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाणून घ्या, कारण त्याचे प्रभाव फार महत्त्वाचे असतात. मग आता हा सप्टेंबर महिना इतर ग्रहांच्या दृष्टीने कसा राहणार आहे आपल्या राशीसाठी ते आता आपण पाहूया. आपल्या भाग्याचा स्वामीग्रह रवी 16 सप्टेंबरपर्यंत राहतो आहे भाग्यस्थानातच, त्यामुळे आपल्या कार्याला आणि घेतलेल्या निर्णयाला भाग्याची साथ राहणार आहे उत्तम संपूर्ण महिन्यात. सरकारी क्षेत्रात किंवा कोणत्याही नोकरीत वरिष्ठ पदावर कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा योग अजून काही अधिकाराच्या गोष्टी पदरात पाडून घ्यायला मदत करेल. काही महत्त्वाच्या आणि जबाबदारीच्या पदावर नियुक्ती होण्याची संधी हा महिना आपल्याला देणार आहे. बरं, नुसती जबाबदारीच नाही बरं का, तर काही आर्थिक फायद्याची गणितंसुद्धा या महिन्यात व्यवसायाच्या, कार्याच्या, नोकरीच्या ठिकाणी जुळून येताना दिसतील. नवीन नोकरीचा शोध घेणाऱ्यांसाठी सुद्धा बुधग्रहाचा असलेला जो संबंध आहे तो चांगली साथ मिळवून द्यायला मदत करतो आहे. विशेष करून 23 तारखेनंतर केंद्रस्थानामध्ये स्वतःच्याच कन्या राशीमध्ये येणारा बुधग्रह आपल्याला नोकरीतील मनासारख्या ठिकाणी पोस्टिंग, अधिकार योग, प्रमोशन, आर्थिक लाभ यासारख्या चांगल्या गोष्टींचा अनुभव अवश्य द्यायला सुरुवात करेल. तर ज्यांना अजून चांगल्या पगाराच्या संधीसाठी नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांनी अवश्य चांगल्या नोकरीचा शोध या काळात अवश्य घ्यावा. जी मंडळी नव्याने नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगल्या नोकरीचा शोध या काळात पूर्ण होऊ शकतो, तेव्हा संधीवर मात्र अवश्य लक्ष द्या.
केंद्रस्थानातील म्हणजे दशमस्थानातील विराजमान असलेला केतू मात्र आपल्या विचारांमधील संभ्रम वाढवण्याचं काम करतो आहे हा मंडळी. त्यामुळे जर आपण नोकरीमध्ये बदल करू इच्छित आहे अशा वेळी अवश्य व्यवस्थित आपलं कारण आधी जाणून घ्या की उगाच आपण नोकरीमध्ये बदल करून स्वतःचं नुकसान नाही ना करत आहे, त्याकडे मात्र अवश्य एकदा निर्णय घेताना काळजी घ्या. तर चांगल्या नोकरीची संधी आली असता योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन लगेच निर्णय घ्यायला विसरू नका. व्यवसाय स्थानातील मंगळ ग्रह महिनाभरासाठी आणि व्यवसाय स्थानाचा स्वामी ग्रह बुध 23 सप्टेंबरपर्यंत राहील भाग्यस्थानात आणि त्यानंतर कर्मस्थानात, आणि तेही बुध स्वतःच्या राशीमध्ये, जो व्यावसायिकांना व्यवसाय वृद्धीचा मार्ग करेल प्रशस्त. एखाद्या नवीन व्यवसायाची एजन्सी घेण्यासाठी, व्यवसायामध्ये नवीन व्यावसायिक स्ट्रॅटेजीस वापरण्यासाठी, नवीन मार्केटिंग बदल करण्यासाठी हा महिना आपल्या राशीला उत्तम राहतोय व्यवसायासाठी. 18 सप्टेंबर नंतर लाभस्थानामध्ये येणारा शुक्रग्रह आर्थिक लाभाची संधी वाढवेल, तर जुन्या अडकलेल्या पैशाच्या व्यवहाराला मार्ग मोकळा करायला सुद्धा मदत करेल. उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी प्रयत्न केल्यास लाभ पदरात पडेल. व्यवसायासाठी किंवा स्वतःच्या महत्त्वाच्या कामासाठी नवीन बँक लोन घेणार असल्यास अवश्य प्रयत्न करा. दुसऱ्या पंधरवड्यामध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. कुंडलीच्या सातव्या घरात आपल्या शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ ग्रह कुंडलीच्या केंद्रस्थानात म्हणजे सातव्या घरात संपूर्ण महिन्यासाठी राहणार आहे, ज्यामुळे आपल्या कामातील ऊर्जा आणि गतिमानता या महिन्यात आपल्यालाच वाढलेली दिसून येईल. Engineering, electronic, banking, share market, machinery, automobile अशा क्षेत्रामध्ये नोकरी किंवा व्यवसाय करत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना बऱ्यापैकी अनुकूल राहणार आहे. तर जी मंडळी जागेच्या व्यवहारामध्ये, खरेदी विक्रीमध्ये मध्यस्थ एजंट म्हणून काम करतायत त्यांच्यासाठी तर हा महिना आपल्या कामाचा वाढ करणारा राहील. बऱ्यापैकी कामाचा व्याप वाढतोय, काही मोठे सौदे पार पडतील यशस्वीपणे या महिन्यात. शनी मंगळ ग्रहांची साथ उत्तम असल्या कारणामुळे जुने अडकलेले जागेचे व्यवहार बऱ्यापैकी मार्गी लागायला सुद्धा होईल मदत. विद्यार्थ्यांचा विचार केला तर हा महिना शुभ आहे परीक्षेत यश मिळवण्यासाठी. मंगळ आणि बुध ग्रहांची साथ उत्तम आहे. सातव्या घरातील मंगळ ग्रह वैवाहिक जीवनामध्ये, संबंधामध्ये थोडं रागावर नियंत्रण ठेवायला मात्र सांगतो आहे. 23 तारखेनंतर केंद्रस्थानामध्ये स्वतःच्या कन्या राशीमध्ये येणारा बुध ग्रह मात्र जोडीदाराच्या कामाची, यशाची गणितं आणि प्रगतीची गाडी वेगवान करायला मदत करणार आहे. तेव्हा अवश्य आपल्या जोडीदाराला योग्य अशी साथ द्यायला विसरू नका, मागे नका राहू. एक से भले दो. शुक्र आणि गुरुग्रहाची साथ विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी उत्तम असणार आहे. तरीही सातव्या घरातील मंगळ ग्रह विवाहाच्या महत्त्वाच्या बोलीचालीमध्ये, म्हणजे आपण ज्या चर्चा करतो, बोलाचाली करतो, त्यामध्ये वादावादी होणार नाही याची काळजी मात्र घ्यायला सांगतो आहे. शांतपणे चर्चा करण्याचा आव्हान हा मंगळ ग्रह करतोय सातव्या घरातला.
राहत्या घराच्या खरेदी या महिन्यात करणार असल्यास व्यवस्थित माहिती घेऊनच व्यवहार करा. आरोग्याचा विचार करता या महिन्यामध्ये ब्लड प्रेशर, रक्तदोष, पित्तदोष यावरती लक्ष द्यायला सांगतो आहे हा संपूर्ण महिना. धार्मिक यात्रा, धार्मिक समारंभ, धार्मिक कार्यक्रम यासाठी मात्र हा महिना आपल्यासाठी उत्तम आणि यशस्वी राहील. विशेष करून मुलांच्या लग्न कार्याचं जर काही मनावरती घेत असाल तर योग्य असा प्रतिसाद त्या दृष्टीने मिळताना दिसेल. भावंडांची, मित्रपरिवाराची साथ आपल्याला कार्याच्या ठिकाणी उत्तम मिळेल. तर कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांची साथ आणि मार्गदर्शन सुद्धा मिळायला हा महिना आपल्या बाजूने अनुकूल आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सहजरित्या आपण आमच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यामध्ये शेअर मार्केटचा विचार करता pharma, banking, finance, power, electronic, FMCG, IT, chemical, engineering अशा सेक्टर्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी व्यवस्थित अभ्यास केला तर फायदा मिळायला मदत मिळेल. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. मंडळी, आपण मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण जे असतं ते अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र त्याचं गोचर भ्रमण ह्या महिन्याभरातल्या 30-31 दिवसात सगळ्या 12 घरातून आणि राशींमधून करत असतो, कारण तो 2.25 दिवसांनी आपली राशी बदलतो. हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची आणि महत्त्वपूर्ण निर्णय या काळात घेत आहे तर त्याची. असं या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे या महिन्याच्या 1, 9, 10, 11, 22, 23, 27 आणि 28 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे निर्णय घेत असाल तर प्रचंड सावधानता ठेवा आणि आपल्या आरोग्याची काळजी पण घ्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये असणाऱ्या आपल्या राशीला 2 ते 8, 12 ते 21, 24, 25, 26 आणि 29, 30 या तारखांना. त्यामुळे महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी, काही महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या गाठीभेटी, काही ॲग्रीमेंट सिग्नेचर्स या काळामध्ये अवश्य करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक नेहमी खाली दिलेली असते, अवश्य जाऊन पहा, कारण गणपती बाप्पा येत आहेत, आगमन सुरू होत आहे, त्यामुळे त्याचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ आहेत, अवश्य पहा. या महिन्यामध्ये मंगळ ग्रहाचा परिणाम वाढवण्यासाठी ओम भौमाय नमः हा मंत्र अवश्य एक माळ पठण करा. संकष्टनाशक गणपती स्तोत्राचं सुद्धा पठण जितकं जास्त करता येईल, 11 पाठ 3 पाठ अवश्य करा. ही होती आपल्या धनुराशीची या महिन्याची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक कसे करायचे ह्या स्तोत्र आणि मंत्रांचे वापर याचीही माहिती असं हे चैतन्य लहरी पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात कुठे असाल मागवू शकता. आणि याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथसुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध प्रकारच्या शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा मागवायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करा, छानपैकी माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, असा हा सप्टेंबर महिना राहणार आहे आपल्या राशीसाठी. गणरायाच्या आशीर्वादाचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ मिळो अशीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करून थांबूया आपण इथेच आणि घेऊया पुढच्या भागात नवीन विषयाची माहिती. तोपर्यंत कळावी लोभ असावा. धन्यवाद.